हिरव्या मिरचीचा ठेचा. तर या हिरव्या मिरचीचा ठेचा आपण शक्यतो मिरच्या भाजून करतो. तर आपण एक नवीन रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी साहित्य पहा, आपण हे लसूण घेतलेला आहे. लसूण हा जरा जास्त घ्यायचा आहे. त्यासाठी आपण हे शेंगदाणे घेतले आहेत. आता आपण ही मिरची त्याचे देठ काढून घेतोय. ही मिरची आपण आता स्वच्छ धुवून घेतलेली आहे, शेंगदाणे आणि हा लसूण. त्यासाठी आता आपण याच्यात जिरे टाकून घेतोय. जिरे पण भरपूर टाकायचे आहेत आणि लसणाची संपूर्ण साल काढायची नाही कधीच, कारण की लसूण म्हणजे त्याचा जो सुगंध असतो तो कमीच होतो. आता ही मिरची आपण अशा प्रकारे मोडून घेणार आहोत आणि मिक्सरमध्ये टाकणार आहोत, जेणेकरून ते मिक्सरमध्ये लांब मिरच्या आहेत लांब लांब, त्याच्यामुळं अडकणार नाहीत. ह्या अशा पद्धतीने आपण मिरच्या मोडून घेतलेल्या आहेत. आता त्याच्यात आपण जिरे आणि लसूण टाकून घेतोय. तसेच आपण हे शेंगदाणे पण ह्याच्यातच टाकून घेतोय. आणि आता आपण हे मिक्सरवर थोडंसं आबडधोबड बारीक करून घेणार आहोत. हे पाहू शकताय आपण हे अशा पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण ह्या कढईमध्ये हे भाजून घेणार आहोत. तेल हे थोडंसं जास्त टाकून घ्यायचे, त्याच्यात थोडेसे जिरे टाकून घ्यायचे. आणि आता आपण हे जे आपण मिक्सरवर थोडंसं बारीक केलेलं आहे ते पण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि आता हे असं कमी गॅसवर थोडंसं कमी गॅस करून हे असं भाजून घ्यायचं आहे हे पूर्ण. खूप छान असा ठेचा होतो असा. यामध्ये चवीनुसार आपण मीठ टाकून घेतोय.
आपल्या गावाकडच्या रानातल्या भाकरीवर तर हा खरंच खूपच छान असा ठेचा असतो लागतो. जे आपले गावाकडचे जुने लोक आहेत ते जुने लोक ठेच्याशिवाय तर गावाकडं खरंच भाकरी पण खात नाहीत लोक, जेवण पण करत नाहीत. आणि हे खरंच हिरव्या मिरचीचं ठेचा म्हटलं की अरे वा, काहीतरी खूप छानच. मुद्दामून थोडंसं डागून द्यायचं याला, थोडंसं लालसरपणा येऊ द्यायचं आहे आणि कंटिन्यू थोडंसं ठेचा हलवत राहायचं आहे थोडंसं. हे पाहू शकताय आपण, खूप छान असा ठेचा झालाय. चला तर मग आता हा ठेचा आपण काढून घेऊयात. हे पाहू शकताय, खूपच छान असा झालेला आहे. तर तुम्हीही नक्की एकदा करून पहा, व्हिडिओ पहा, असा सपोर्ट करा आणि तुम्ही नक्की ही रेसिपी करूनच पहा पण.